श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्याच्यामध्ये क्षमता असते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत वाचन करताना हा एक नियम जो भक्त पाळतो त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहे. अनेक जण स्वामीशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवादसुद्धा साधतात. स्वामीवर सगळी चिंता काळजी सोडून स्वामीची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमित वाचन हे करत असतो. मग आपण स्वामीची जी सेवा करत करतो, नित्यसेवा असो किंवा इच्छित संकल्प इच्छापूर्तीसाठी सेवा असो, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. एवढ्या सेवा करूनसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपण केलेल्या सेवेचं फळ का मिळत नाही बरं, त्याच्यामागं काय कारण आहे? कोणत्याही सेवेचे काहीतरी नियम असतात, त्या नियमाचं पालन केलं तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचन देखील करत असाल तर त्यांचे काही नियम आहेत. हे नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीनं आपल्याला पारायण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं पारायण केलं तरच आपण त्या केलेले सेवेचं फळ आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं पहिला नियम, जो महत्त्वाचा पहिला नियम आहे तो आज आपण इथं पाळलाच पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण परब्रह्म आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तुत्व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांची सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचं कसलंही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमाचं पालन हे करावंच लागतं. त्यांच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तर त्यांनासुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनात काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामीची सेवा करत आहात या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून स्वामी चरित्र सारामृताचे वाचन जरी करत असाल तरी हा नियम तुम्ही पाळलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारा पारायण केलं जातं त्या घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचं वाचन पठण करून काही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढे जाऊन आपल्याला संकट सोडवायचे असेल तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वाचू शकतो. म्हणजेच काय, तर हे एक पुस्तक असणार आहे किंवा एक ग्रंथही असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत असतो किंवा संकल्पयुक्त सेवा करत असतो ना, त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की सात पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीनं पारायण करायचं आहे ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण सात पारायण केली तर त्याचा रिझल्ट खूप चांगलाच येत असतो, आपल्याला बघायला रिझल्ट चांगलाच मिळतो. आता हे हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालेल, म्हणजे विद्यार्थी पण करू शकतो आणि विद्यार्थ्याला जर शक्य नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा विद्यार्थ्यासाठी हे पारायण करू शकतात. परंतु जर हे विद्यार्थी करत असतील म्हणजेच आपली मुलं हे पारायण करत असतील तर ते अतिशय उत्तम, त्यांना हे पारायण तुम्ही नक्कीच करून द्या. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर एका दिवसात एक स्वामीचरित्र सारामृत तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण हे करायचे असतात. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही सात पारायण केलं तर त्यांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळून येते. हा पाठ करना पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता संकल्प कसा करायचा हे तर तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त सेवा नक्कीच करा. संकल्प करण्याविषयी तुमच्या मनातली शंकाही मिटून जाईल, त्यामुळे संकल्प नीट करा. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज तीन ती अध्याय जर वाचत असाल, म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल तर रोज तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतो. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर तुम्ही तीन दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतो आणि रोज फक्त एकच अध्याय वाचायचा असेल तर एकवीस दिवसात तुमचं हे एक अध्याय पूर्ण होतं.
आता इत एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचं पूर्ण होत असतं आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही पारायण करू शकता आणि असे तुम्हाला सात पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर व्हिडिओमध्ये मी आधी सांगितले आहे की तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून सुरुवात केली तर पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले एक एक ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील तुम्ही संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे करून ते घेतात. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तो नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही, तर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा जरी करत असाल तरी देखील या सेवेसाठी एक नियम पाळणे आवश्यक आहे. तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचे फळ कधीच मिळत नाही. त्याच्यामुळे घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीनं पूजा केल्याने देखील त्या पारायणाचा किंवा त्या सेवेचा कोणताही फायदा तुम्हाला मिळत नाही. जर अशा वेळी आपण घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करत असेल किंवा नित्यसेवा करत असेल किंवा रोज तीन अध्याय जर वाचत असेल तर अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकता का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज बऱ्याचपैकी घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्यापिण्याचे वार आहेत त्या वारामध्ये मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियाने हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन हे करू नये. कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असतानाही स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो ना तो आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की आपले कष्ट दूर व्हावेत किंवा स्वामीची आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी. पण आपण हे स्वामी चरित्र सारामृत त्याच्यामुळे पाठ वा वाचन करायचं आहे किंवा पठण करायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं पठण हे करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सतत मांसाहार होत असेल, तुम्ही तीन तीन अध्याय रोज मिळून जर एक आठवड्यामध्ये पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही एक करा, फक्त गुरुवारीच संपूर्ण पारायण हे वाचू शकता. म्हणजे एक ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये पठण करायचं आहे. म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु घरामध्ये मांसाहार होतो, आणि तो होतो, त्यामुळे तुम्ही वाचन करू शकत नाही. तर गुरुवारच्या दिवशी कुठल्याही घरामध्ये मांसाहार करत नाहीत, त्यामुळे तुम्ही गुरुवारी हे वाचन करू शकता. बाकीचे लोक खात असतील तर खाऊन द्या, पण तुम्ही त्या दिवशी खायचं नाही. गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण घरात करत असाल त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मार मांसाहार पूर्ण वर्ज करा. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत पाठ आहे तो पूर्ण पाठ करू शकता, त्याचं एक पारायण तुम्ही करू शकता. याच्यानंतर रोजच्या घरामध्ये रोज तुम्ही नाही केलं तरीही चालेल, किंवा रोज जर कोणी पंधरा दिवसातून महिन्यातून खात असेल तर त्यांनी रोज पारायण केलं तरीही चालेल. घरातील कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृत नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतो. फक्त तुम्हाला त्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ आहे ते सकाळी वाचन करायचं, मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करू शकता. परंतु मांसाहार झाल्यानंतर किंवा मांसाहार बनवल्यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत किंवा देवघर आहे यांच्याजवळ फिरकायचं नाही हे लक्षात ठेवा, कारण हा ग्रंथ इतका पवित्र असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, पण तुम्ही करायचं नाही, कारण तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. हा एक जो नियम आहे तो तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही केलेल्या पूजेचे फळ तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा एक नियम आहे तो नियम तुम्ही नक्कीच पाळा. तुमच्या घरातील जरी सर्व मांसाहार करत असतील तरी तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करायचं आहे ते तुम्ही वाचन करून नंतर दुपारी मांसाहार केला तरीही चालेल, पण नंतर नंतर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. हा नियम नक्कीच पाळा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.